भुसावळवासियांसाठी महत्त्वाची बातमी. भुसावळचे अग्निशमन केंद्र होणार आधुनिक व सुसज्ज. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या पाठपुराव्याला यश. 4 कोटी 30 लाख रुपयांचा निधी मंजूर. भुसावळचे आमदार व वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या पाठपुराव्याला यश आले असून राज्य शासनाने भुसावळातील अग्निशमन केंद्राची उभारणीसह वाहन खरेदीसाठी तब्बल 4 कोटी 30 लाख रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. 15व्या वित्त आयोगामार्फत अग्निशमन सेवांचा विस्तार व आधुनिकीकरणासाठी नगरविकास विभागाने या निधीला मंजुरी दिली असून या निधीत 75% हिस्सा केंद्र सरकारकडून तर 25% हिस्सा राज्य शासनाकडून प्रदान करण्यात येणार आहे. याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. वाढत्या नागरी विस्तारास आणि वाढत्या आपत्कालीन गरजांसाठी तात्काळ प्रतिसाद देण्यासाठी भुसावळ शहरात एक नवीन फायर स्टेशन उभारण्यास 2 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हे केंद्र आधुनिक सुविधा आणि उपकरणांनी सुसज्ज असेल. अग्निशमन केंद्र बांधकाम तसेच कर्मचारी वसाहतीचे बांधकाम करण्यासाठी 2 कोटी रुपये तसेच आधुनिक वाहन खरेदीसाठी 2 कोटी 30 लाख रुपये असा एकूण 4 कोटी 30 लाख रुपयांचा निधी नगर विकास विभागाने 19 जून रोजी मंजूर केला आहे. 15व्या वित्त आयोगाच्या शिफारसीनुसार राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी अंतर्गत सज्जता आणि क्षमता निर्माण निधी वाटपातून हा निधी प्राप्त झाला आहे. Yugdoot news लाईव्हकरिता संगरत्न सपकाळे.